मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेतील अधिवेशनात योजनेबद्दल माहिती देत असताना मोठे 7 बदल या योजनेत केले आहेत. ते 7 बदल नेमके कोणते, त्याचबरोबर या योजनेचा ऑनलाईन अर्ज नेमका कोणत्या ॲप किंवा वेबसाईटवरून भरता येणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत केलेले 7 बदल जाणून घेऊया. पहिला महत्त्वाचा बदल म्हणजे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. यामध्ये सुधारणा करण्यात आली असून आता मुदत 2 महिने वाढवण्यात येत असून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच जर तुमच्याकडून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आला तर लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दर महिना 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्यात शेवटच्या मुदती अगोदर जरी तुम्ही अर्ज केला तरी तुम्हाला जुलै महिन्याची रक्कम मिळणार आहे. दुसरा बदल म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा बदल म्हणजे या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. म्हणजेच आता 5 एकरपेक्षा जास्त शेती असली तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे या योजनेमध्ये असणारी वयाची अट शिथिल करण्यात आली असून पूर्वी लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता, तो आता 21 ते 65 वर्ष वयोगट असा करण्यात आला आहे. त्याचबरोबर पाचवा बदल म्हणजे परराज्य जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांना त्यांच्या पतीचे जन्मदाखला प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा पतीचे अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहावा बदल म्हणजे रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सातवा आणि शेवटचा बदल म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कोठे कराल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे करता येऊ शकतो. अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत तसेच सेतू सुविधा केंद्र येथे ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. पण ऑनलाईन अर्ज नेमका कोणत्या वेबसाईटवर किंवा कोणत्या ॲपवर भरायचा आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. ऑनलाईन अर्ज ज्या ॲपवर भरायचा आहे त्या ॲपचे नाव आहे नारी शक्तिदूत ॲप.
3 जुलैपासून नारी शक्तिदूत ॲपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. या योजनेचे अर्ज भरण्याचे शुल्क 0 रुपये असले तरी ऑफलाईन अर्ज भरताना बऱ्याच ठिकाणी पैशांची मागणी केली जात आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णतः विनामूल्य आहे हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला या योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲपच्या मदतीने ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण माहितीपर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच या योजनेसंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.